जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या BSPK swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर्वप्रथम नवीन शिक्षक झालेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं मनापासून हार्दिक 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 अभिनंदन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नागपूर जिल्हा परिषदेने कागदपत्र पडताळणीसाठी त्यांची वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. तर काय आहे हे वेळापत्रक पाहूया. पहा, नागपूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणीबाबत पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत. आता पहा, यामध्ये जाहीर सूचना दिलेली आहे. जिल्हा परिषद नागपूरद्वारा शिक्षक पदभरतीकरिता पवित्र पोर्टलवर दिलेल्या 501 पदांचे जाहिरातीनुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर एकूण 345 उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद नागपूरकरिता विकल्प दिलेल्या पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध गुणवत्ता यादीतील उमेदवारांनी सदर यादीतील अनुक्रमांकानुसार खालीलप्रमाणे नमूद दिनांक व वेळेस पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेल्या कागदपत्रानुसार मूळ कागदपत्र तपासणीकरिता जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था CP and Berar हायस्कूलजवळ रविनगर नागपूर येथे न चुकता उपस्थित राहावे. म्हणजे पहा, आता नागपूर जिल्हा परिषदेने जाहीर केलेलं आहे की जी दिलेली वेळ आहे त्या वेळेनुसार त्या दिनांकानुसार या ठिकाणी तुम्हाला जे आपण सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे तर त्यामध्ये जे जे कागदपत्र आपण अपलोड केलेले आहेत तर त्या सर्व मूळ कागदपत्रासहित या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आता पहा, यांचा टाईमटेबल आपण बघूया, काय वेळापत्रक आहे. पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या उमेदवारांच्या अनुक्रमांकानुसार आता 1 ते 85 अनुक्रमांकाचे जे उमेदवार आहेत तर त्यांनी गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 म्हणजे पहा उद्याच बोलवलेलं आहे. तर पहा, सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर जे उमेदवार हा व्हिडिओ बघत आहेत ते जरी या म्हणजे दिलेला जो जिल्हा आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये देखील तुमची जरी निवड झाली नसेल पण तुमच्या एखाद्या मित्राची मैत्रिणीची निवड झाली असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण कागदपत्र पडताळणीसाठी उद्याचीच तारीख दिलेली आहे. आणि समजा जर का 1 ते 85 अनुक्रमांकामध्ये असलेला उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराने हा व्हिडिओच पाहिला नसेल, त्याला जर समजलंच नाही की बाबा कागदपत्र पडताळणीसाठी आपली तारीख आलेली आहे, तर त्या उमेदवाराला नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर फायदा होईल. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना जर ज्यांची नागपूरमध्ये निवड झाली असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पहा, 29 फेब्रुवारी म्हणजे उद्याच्याच तारखेला त्यांचं कागदपत्र पडताळणी होणार आहे.
वेळ आहे सकाळी 10 ते सायंकाळी 6. त्यानंतर अनुक्रमांक 86 ते 170 1 मार्च रोजी त्यांना बोलवलेला आहे. अनुक्रमांक 171 ते 255 सोमवार 4 मार्च रोजी बोलवलेला आहे आणि अनुक्रमांक 256 ते 345 तर यांना मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलेलं आहे. अर्जदारांनी मूळ दस्तऐवज पडताळणी दरम्यान खालील मूळ कागदपत्र प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. आता पहा कोणती कागदपत्र सादर करायला सांगितलेली आहेत. पवित्र पोर्टलवर अपलोड केलेले स्वप्रमाणपत्र, यानंतर शाळा महाविद्यालय सोडल्याचं प्रमाणपत्र, निवड यादीनुसार सदर पदास आवश्यक असलेलं अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2022 आणि TET 2022 प्रमाणपत्र, यानंतर शैक्षणिक अर्हतेचं प्रमाणपत्र म्हणजे 10वी आणि 12वी, त्याचबरोबर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन याचं गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र दोन्ही. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेमध्ये पहिली ते पाचवीकरिता जर तुम्ही पात्र असाल तर त्यासाठी D.Ed, DTEd, D.El.Ed तुमचं जे असेल त्याचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, शिक्षणशास्त्र पदविका आणि पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रक, वयासंबंधीचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र. त्याचबरोबर पहा अधिवास प्रमाणपत्र. तर हे जे प्रमाणपत्र आपल्याला जे लागणार आहे ते विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या याची प्रिंट काढून तुमच्याकडे आहे का हे सर्व बघून ठेवा. उन्नत गटात मोडत असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे नॉन क्रिमिलेअर, समांतर आरक्षण अंतर्गत निवड असल्यास, माजी सैनिक असल्याचं प्रमाणपत्र, पदवीधर अंशकालीन असल्याचं सक्षम अधिकारी प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडूकरता खेळाडूचं म्हणजे तुम्ही ज्या आरक्षणामध्ये मोडता तर त्या आरक्षणाचं प्रमाणपत्र तुमच्याकडं, त्याचा दाखला तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं पाल्य असेल तर त्याचं प्रमाणपत्र पाहिजे. त्याचबरोबर निवडणूक कर्मचारी असेल तर त्याचं पण प्रमाणपत्र पाहिजे. अनाथ असल्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर शासकीय निमशासकीय कर्मचारी असल्याचं सक्षम प्राधिकाऱ्यांचं मंजुरी घेतल्याचं प्रमाणपत्र, छोटं कुटुंब असल्याचं प्रमाणपत्र, नावात बदल असल्याचं प्रमाणपत्र, नियुक्तीकरिता निवड झाल्यानंतर बंधपत्र भरून देणं बंधनकारक राहील. त्याचबरोबर ओळखपत्र आपल्याकडे पाहिजे, Aadhaar card, driving licence, PAN card यापैकी कोणतंही एक चालेल. शिक्षण सेवक प्राथमिक पदाकरिता निवडीसाठी मूळ दस्तऐवज तपासणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांनी मूळ दस्तऐवज पडताळणीदरम्यान उक्त प्रमाणपत्राच्या छायांकित प्रतीच्या स्वप्रमाणित केलेली 2 प्रती व पासपोर्ट साईज फोटो न चुकता सादर करावे. म्हणजे पाहता जे काही प्रमाणपत्र आहे तर त्या मूळ प्रमाणपत्राचे 2-2 झेरॉक्स आपल्याकडे पाहिजेत आणि त्याचबरोबर पासपोर्ट साईज फोटो देखील पाहिजे. वरील मूळ कागदपत्र प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय व सदर कागदपत्राची वैधता सिद्ध झाल्याशिवाय आपली निवड केली जाणार नाही. तसेच प्रमाणपत्र कागदपत्र सादर करण्याकरिता कुठलीही अतिरिक्त मुदत दिली जाणार नाही व अशा उमेदवारास नियुक्ती देखील दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. आता पहा यांनी सरळ सांगितलेलं आहे. पहा शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर, ठीक आहे, रोहिणी कुंभार, तर यांच्या सहीनिशी हे परिपत्रक आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर पहा, जे कोणी नागपूर जिल्हा परिषदेमध्ये निवड झालेली आहे अशा उमेदवारांनी उद्यापासूनच तिथे व्हेरिफिकेशन सुरू आहे, त्यामुळे याची सर्वांनी दखल घ्यावी. आपल्या जवळचे कोणी असतील तर त्यांना निश्चितच कागदपत्र पडताळणीच्या वेळापत्रकाबद्दल माहिती सांगावी. ठीक आहे. पहा, नागपूर जिल्हा परिषद, पहा उद्यापासूनच व्हेरिफिकेशन सुरू आहे. सर्वांनी कृपया सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. धन्यवाद.